त्यांच्या घरावरती जाऊन आम्ही मोर्चे काढलेले आहेत, त्यांच्या घरापुढे आंदोलन केलेलं आहे. मग शेवटी पर्याय त्यांनी ज्या पक्षात किंवा काम करतात त्यांना बी कसं असतं, प्रामुख्याने आम्ही त्यांच्या घरापर्यंत गेलो, त्यांना पत्रव्यवहार केला, आंदोलन केले त्यांनी, त्यांच्या शेवटी आम्हाला congress भवन यावं लागलं. आणि जोपर्यंत शेतकऱ्याचे पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही या congress भवनापासून उपोषण सोडणार नाही, चालूच राहील. साहेब, हा सत्य सत्याचा किंवा असत्याचा विषय नाही. कारखानदारचा चेअरमन जे आहे तो congress चं काम करतो म्हणून congress च्या राजभवनावर आम्ही आलेलो आहोत. काय आम्हाला सत्ता कुणाच्या काय नाही, आम्हाला आमच्या कष्टकऱ्यांचे शेतकऱ्यांचे हक्काचे पैसे मागतोय, त्यांचे पैसे मागतोय. आम्ही कष्ट केलेले भीक मागत नाही त्यांना. आम्ही रात नाही शेतपाण्यामध्ये कष्ट केलेला, रात नाही डोळे फोडून उसाला पाणी दिलेलं आहे, त्या उसाचंच बिल आम्ही मागतो, त्यांच्या घरचे पैसे मागत नाही.
किती सभासद आहेत, काय आहेत?
आता ही गेल्या वेळेस ज्या वेळेस आलो होतो उमरगा तालुक्यातून निसत्या कमीत कमी पंचवीस गाड्या आल्या होत्या. शेतकरी सगळ्यांना सुट्टी मिळू शकते सरकारी नोकरदाराला, पण शेतकऱ्याला कधी सुट्टी आहे का? एनी टाइम चोवीस तास शेतकऱ्याला शेत आहे. म्हणून आजही उमरगा तालुक्यातून दहा बारा गाड्या काढून एवढे शेतकरी आम्ही इथं घेऊन आलो. सगळे उमरगा, लोहारा, तुळजापूर, धाराशिवपर्यंतचे लोक इथं आहेत. बसो कल्याणपासून कर्नाटकापासून लोक इथं आलेले. आमच्या शेतकऱ्याला आमचा न्याय द्या, आमचे पैसे द्या, आम्हाला तुमचं देणं घेणं. तुमचं congress भवन बी घरात ठेवा आणि तुमचं घर बी घरात ठेवा, फक्त आमचं आम्ही हक्काचे पैसे मागतो, आम्हाला बिल मिळायला पाहिजे, आमचं मागणं आहे.
बंद कार्यालय असेल किंवा त्यांचं घर असेल, ह्याच्यासमोर आंदोलन न करता congress भवन समोर आंदोलन करताय, हा का पर्याय?
पहा, ऊसाचं बिल जे कष्टकरी शेतकरी आहेत त्यांच्या स्वतःचं घाम गाळलेले हे पैसे आहेत आणि वारंवार कारखानदार फसवत असतात. तीन ऑगस्टला त्यांनी लेखी स्वरूपात दिलं होतं की आम्ही बिल देऊ. आता जवळपास किती दिवस उलटून गेले, आजही एकाही माणसाच्या अकाउंटवर कुठलेही पैसे आलेले नाहीत. मग आम्हाला वारंवार आंदोलनाचं, उपोषणाचं शस्त्र काढावंच लागतं. आणि या कारखानदारांना पोचतंय कोण? या राज्यकर्त्यांना हा माझा सवाल आहे. का यांच्यावर कारवाई होत नाही? का यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होत नाही? मातोश्री कारखाना हा कुणाचा आहे आणि याच्या पाठीमागं कुणाचे हात आहेत? का आम्हाला शेतकऱ्यांना प्रश्न, त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळत नाहीत? पैसे अकाउंटला का येत नाहीत? याचं उत्तर या आयुक्तांनी आणि या सरकारनी आणि ज्यांना कोणी पोचतायत हे congress च्या नेत्यांनी दिलं पाहिजे.